राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करण्यासाठी आपण भिंतीसोबत सोपे व्यायाम करणार आहोत. भिंतीसोबत हे व्यायाम करून बघा तुम्ही कसं वजन आणि तुमचं पोट, तुमचं कंबर, तुमच्या मांड्या त्यांची जी चरबी आहे एकदम आरामशीर कमी करणारे हे व्यायाम आहेत मित्रांनो. आणि हे व्यायाम तुम्हाला तुमच्या घरातली घरात तुमच्या भिंतीसोबत, तुमच्या वॉलसोबत हे व्यायाम करायचे. कम्फर्टेबल नाही तर तुमच्या बेडरूममध्ये भिंत तर आहेच, फक्त तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करायचे उभं राहून. उभं राहून हे व्यायाम करणार आहोत आपण भिंतीसोबत. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीनं उभं राहत ना, उभं आहात ना तर फक्त काय करायचं आहे आता याच्यामध्ये ना, हा जो डावा पाय आहे ना तो तुमचा तुम्हाला हे बघा व्यायाम सोपा आहे. ताण कमरेवर देतोय, पोटावर देतोय आणि मांड्यांवरती देतोय. व्यायाम करायचा आहे चाळीस वेळा, वीस वीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याच्यामध्ये काळजी घ्यायची आहे, फक्त पाय तुम्हाला ह्या पद्धतीनं नाही करायचं आहे. कोणी कोणी काय करतं फक्त ह्या साईडला एवढा, जितकं होता येईल तितकं तुमच्या हाताच्या बरोबर तुम्हाला पाय आणायचा प्रयत्न करायचा. कारण का ज्यावेळेस तुम्ही पाय वरती आणाल ना, एफर्ट पूर्ण तुमच्या पोटावरती, तुमच्या बेंबीच्या फॅटवरती आणि मांड्यांवरती, लेग्सवरती, पायांवरती हे एफर्ट येते, जे वजन कमी करायला तुम्हाला मदत करणारे व्यायाम. हे बघा, तेच व्यायाम परत आपण परत डाव्या पायाने घेऊया या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
याचा दुसरा व्यायाम देते. तर दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, या पद्धतीनं हा तुम्ही उभे उभे आहात ना, तर हा जो उजवा हात आहे तुमचा, या उजव्या हाताला तुमचा डावा गुडघा आणायचा आहे. इतका वरती उचलायचा, हात तुम्हाला खाली नाही आणायचा आहे. हात तुमचा एकच पोझिशनमध्ये वरती राहील, जो तुमच्या बरोबर खांद्याच्या बरोबर येईल, शोल्डरच्या बरोबर येईल. आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे बघा, प्रयत्न करा की पाय वरती गेला पाहिजे, हात खाली नाही आला पाहिजे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस वेळा. वीस वीसचा सेट घ्या. बघा, ताण बेंबीपाशी जातोय, पोटावरती जातोय आणि मांड्यांना, इनर मांड्या, थाय म्हणजे थाय फॅट आणि इनर थाय फॅट हे पण याने कमी होतंय. बघा, क्रॉसमध्ये फक्त तुम्हाला हे बघा एक याच पद्धतीनं उभं राहून आरामशीर तुम्हाला करायचं आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम पोटावरती, कमरेवरती पूर्णपणे ताण देणार आहे. आता याच्यातच परत तिसरा व्यायाम करूया आपण. आता तिसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, या पद्धतीनं उभा हात तुम्ही फक्त उजवा जो <clears throat> तुमचा उजवा जो पाय आहे ना, या पद्धतीनं तुम्हाला हातांना वरती भिंतीला ठेवायचं आहे. आणि हा जो उजवा पाय आहे ना, तो तुम्हाला पूर्णपणे पाठीमागं घेऊन जायचा आहे. हे बघा, उभ्या उभ्याचे उभ्यानं पूर्णपणे तुम्हाला पाठीमागं जायचं आहे आणि उजवीकडे तुम्हाला टर्न करायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं पाय उ डावीकडे जातोय, उजवीकडे टर्न करायचं आहे, बस होल्ड करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काउंटिंग करायची आहे दहापर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे बघा, या पद्धतीनं तुम्ही पायाला घेतला आणि एक, दोन, जितका तुम्हाला ट्विस्ट करता येईल तितकं करायचं, तितकं शरीराला तुम्हाला टर्न करायचं आहे. एक, दोन, पूर्ण पाय पोटाला तुमच्या पीळ पडला गेला पाहिजे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप म्हणजे खूप सोपा व्यायाम. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, हातांना एकावरती एक ठेवायचं आहे आणि फक्त तुम्हाला खाली इतकं जायचं आहे जितकं तुमचे हात, तुमचं पोट ताणलं जाईल. परत यायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं व्यायाम सोपा आहे, जो तुम्हाला पूर्णपणे ताण देणार आहे, पोटाला, कमरेला पूर्णपणे मदत होणार आहे, जे तुमची फॅट, जी तुमची चरबी आहे ती कमी करायला. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पोटावरती पूर्णपणे ताण येतोय, पोटाला ताण येतोय, बेंबीवरती ताण येतोय, कमरेची चरबी कमी होते, कमरेचा पेन आहे, दर्द आहे, दुखत असेल ते ठीक होऊन जाईल, पाठ ठीक होऊन जाईल. खूप सारे आजार आहेत ते तुमचे ह्या भिंतीसोबत केलं ना ठीक होऊन जाणार आहे मित्रांनो. नक्की करून बघा, आपल्या बेडरूममध्ये आरामशीर केले तरी चालतील, करून नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.